रील्स हे एकूण प्रकरणच टिकटॉकने मोठं गाजवलं, चर्चेत आणलं. याच टिकटॉकने रील स्टार ही नवीन संकल्पना जन्माला घातली आणि अगदी सामान्यातला सामान्य व्यक्ती देखील आपल्या आयुष्यातला सुपरस्टार झाला. त्यातलंच एक नाव म्हणजे सूरज चव्हाण. निरागस पण विलक्षण शैलीतून प्रसिद्ध झालेला सूरज चव्हाण आता bigboss मध्ये दिसतोय आणि अनेक चर्चांना उधाण आलंय. आता या आधी suraj chavan comedy करणारा चेहरा म्हणून जरी आपण पाहत आलो असलो तरी त्याची हसऱ्या चेहऱ्यामागची गोष्ट पहिल्यांदा जनतेसमोर येणार आहे. पहिल्या दिवशी योगिता चव्हाण आणि पंढरीनाथ कांबळे हे दोघे जण सूरज सोबत गप्पा मारत होते. त्यावेळी त्याने आपली परिस्थिती सांगताना बऱ्याच गोष्टींचा खुलासा केलाय. सूरजच्या याच माहीत नसलेल्या त्या गोष्टीबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. मुळात bigboss मध्ये सूरजला घेण्यामागे त्याच्या चाहत्या वर्गाचं गणित नक्कीच असणार आहे, कारण tiktok बंद पडलं असलं तरी सूरजची यात्रा मात्र थांबली नाही. पण या मार्गात त्याला असंख्य गोष्टींचा सामना करावा लागला. सूरज चव्हाणचा मोठा फॅन बेस आहे. त्याचे इंस्टाग्रामवर नऊ लाखांहून अधिक फॉलोअर्स दिसून येतात. बारामतीमधील या रील स्टार सूरज चव्हाणला आता bigboss मराठीचे घर गाजवण्यासाठी खूपच प्रयत्न करावे लागणार आहेत असं बोलल्या जात आहे. कारण धडाकेबाज वाटणारा हा गुलीगत आपल्या आयुष्यात लाजरा आणि न्यूनगंडात अडकलेला, चंदेरी दुनियेशी संबंध नसलेला सूरज bigboss सारख्या खेळात कसा टिकेल हा प्रश्नच आहे. पण आयुष्यात त्याने जे पाहिलं, सोसलं, त्यात तो टिकला तर यातही टिकेल असं देखील बोलल्या जात आहे. सूरज हा बारामतीमधील मोरगाव शेजारील मोडवे या गावात राहतो. सूरजचा जन्म गरीब आणि छोट्या कुटुंबात झाला, पण लहानपणीच त्याच्या डोक्यावरचं आई वडिलांचं छत्रही हरपलं. त्यानंतर मोठ्या बहिणीने त्याचा सांभाळ केला, त्याला लहानाचं मोठं केलं. अर्थात लहानपणापासून त्याने गरिबीत कष्टाचं आयुष्य काढलं. किंबहुना तो त्याचं शिक्षणही पूर्ण करू शकला नाही. सूरजनं आपलं शिक्षण आठवी पर्यंतच पूर्ण केलं. त्यानंतर त्याला मोलमजुरी करावी लागली. तो दररोज मजुरीसाठी जायचा. पण प्रत्येकाच्या आयुष्यात एक दिवस वेगळा मार्ग घेऊन येतो, तसा त्याच्या आयुष्यात देखील तो आला. एक दिवस त्याच्या बहिणीच्या मुलाने त्याला tiktok बद्दल सांगितलं. त्यानंतर सूरजने त्याच्या बहिणीच्या मोबाईलवर एक व्हिडिओ बनवला. त्यानंतर तो व्हायरल झाला आणि त्याला प्रसिद्धी मिळू लागली. प्रसिद्धीने हरपून न जाता त्याने मोलमजुरी करून स्वतःचा फोन घेतला. त्यानंतर स्वतःची I D बनवली, तो व्हिडिओ बनवू लागला. तो टिकटॉकवर इतका प्रसिद्ध झाला की लोक स्वतः त्याला भेटण्यासाठी येऊ लागले. सगळं काही स्वप्न भासावं असंच, पण वेळ सारखी राहत नाही. नंतर tiktok भारतात बॅन झालं. तेव्हाच्या आठवणी बिग बॉसच्या घरात सांगताना तो म्हणतो की tiktok वेळी मला दिवसाला रिबीन कापायला ऐंशी हजार रुपये मिळायचे. त्यावेळी एक दिवसाचे मानधन ऐंशी हजार ऐकून घरातले सदस्य शॉक झाले.
पण या काळात त्याला लोकांनी खूप लुटल्याचंही त्यानं सांगितलं. आज टिकटॉक नसलं तरी त्याने आपलं वलय टिकवून ठेवलंय. जीवनातले चढ उतार, अपमान, फसवणूक सगळं सहन करून पुढे चालत राहिला. तो बिग बॉसच्या घरात किती दिवस टिकेल माहिती नाही, पण त्याने आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलंय हे मात्र नक्की. सूरजबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा.